एकसष्टी पूर्ती सोहळा. माननीय श्री अण्णासाहेब नरसू हवले साहेब, माजी सदस्य, जिल्हा पंचायत उपाध्यक्ष, चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी, संस्थापक अध्यक्ष, श्री सिद्धेश्वर cooperative credit society limited Borgaon, संस्थापक श्री विद्यासागर शिक्षण संस्था बोरगाव, संस्थापक बोरगाव पूर्व भाग पी के पी एस, संस्थापक श्री सिद्धेश्वर दूध उत्पादक संघ बोरगाव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक इरफान सिकंदर अपराज, बशीर काशिम अपराज, तौसिफ बाळू अपराज, रफिक अपराज. प्रतिनिधी, निपाणी तालुका, Police of India News. शाहूवाडी पंचायत समितीमध्ये स्वच्छता ही सेवा उपक्रमाअंतर्गत आज श्रमदान शिबिर संपन्न. शाहूवाडी पंचायत समितीमध्ये स्वच्छता ही सेवा उपक्रमाअंतर्गत श्रमदान शिबिरामध्ये पंचायत समिती गटविकास अधिकारी कुचेवार यांच्या मार्गदर्शनानुसार उपस्थित सर्व विभागाचे विभाग प्रमुख, सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील पाटील, बालविकास प्रकल्प अधिकारी माने मॅडम, कक्ष अधिकारी अवघडे, अधीक्षक सचिन कांबळे, शिक्षण विभागाचे सुतार तसेच अधिकारी व कर्मचारी यांच्या सहभागातून पंचायत समिती शाहूवाडी येथे महात्मा गांधीजी यांच्या फोटोचे पूजन करून स्वच्छता ही सेवा फलकाचे अनावरण करण्यात आले. त्यानंतर उपस्थितांचे स्वागत सुतार यांनी करून या कार्यक्रमाची प्रस्तावना केली. त्यानंतर स्वच्छतेची शपथ वाचन स्वच्छ भारत मिशनचे भीमराव शिंदे यांनी केले. माननीय गटविकास अधिकारी कुचेवार यांनी स्वच्छतेविषयक मार्गदर्शन केले. स्वच्छता ही सेवा उपक्रमाअंतर्गत श्रमदान करत असताना पंचायत समिती कार्यालयाच्या समोरील, मागील, त्याचप्रमाणे दोन मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजूच्या परिसराचे साफसफाई करण्यात आली. त्याचप्रमाणे एक पेड माँ के नाम या अंतर्गत वृक्षारोपण करण्यात आले. त्याचप्रमाणे स्वच्छता पंधरवडा साजरा करत स्वच्छ भारत मिशनचा प्रचारार्थ आणि स्वच्छतेच्या व्यापकतेने लोकसहभाग वाढवून स्वच्छतेविषयी जागरूकता निर्माण करण्यामध्ये पंचायत समिती समिती शाहूवाडीकडील सर्व विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे शाहूवाडी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींनी स्वच्छ भारत मिशनच्या प्रचारार्थ आणि स्वच्छतेची व्यापकता वाढवणे व जागृतीसाठी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून श्रमदान शिबिर, त्याचप्रमाणे विविध उपक्रम पार पाडले. यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व उपमुख्य कार्यकारी अधिकारी परीट मॅडम, जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन, जिल्हा परिषद कोल्हापूर यांचे मार्गदर्शन लाभले. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर.